हा, बस बस बस, असंच थांबा, असेच थांबा. परफेक्ट. ताई ताई, तुम्ही थोडंसं अशा व्हा.
ठीक आहे.
Okay, smile. <laughs>
अहो, तिच्या मानेला हात लावायला बघा, व्यवस्थित घ्या, मानेला हात लावा.
हो हो, बरोबर घेतलाय ना. झोपली ग इथं.
झोपू द्या, झोपू द्या, जास्त हलू नका, झोपू द्या.
मी येऊ का तुमच्या फोटोमध्ये मामी?
ये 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 राणी ये. हा थांब तिथं उभी राहा मामीजवळ.
<laughs> राणी या, फोटो काढायचा.
बाळाला घेऊन काढायचंय ना, पण माझ्याजवळ त्याला कोणी देतच नाही.
ओ बाळ छोटा आहे ना, तो सुसू करेल ना मग. एवढा छान ड्रेस घातला तुम्ही, खराब होईल ना तो, म्हणून.
<laughs> राणी मस्त दिसून राहिली, फ्रॉक मस्त घेतला हो. पण तू या फ्रॉक मध्ये डुमनी डुमनी दिसून राहिली बा.
<laughs> काही नका म्हणू तिला, छान दिसतंय है ना राणी, मस्त. दादा आमचा घ्याल हा, राणीचा छान फोटो घ्याल. राणी स्माइल करा.
ओके मामी. ए मम्मी, मला बाळासोबत फोटो काढायचे ना ग.
हो ना. <laughs> काय झालं, काय म्हणते, भूक लागली का बाई? भूक लागली असेल तर जा ना, ते सुरू केलंय ना ते खायचं तिकडे, काय म्हणता माहिती चाल. <laughs> आई काउंटर. राणी जा जा, म्हणजे काही भूक लागली असेल ना स्नॅक्स खाऊन या, जा काही खाऊन या, स्टार्टर वगैरे खाऊन या, जा बघा काय आहे तिकडे खायला तर. जा खाऊन या, जेवणाचं असेल तर जेवण करून घ्या. भूक लागली का राणी?
नाही मामी, मला भूक नाही लागली, मला फोटो काढायचे आहेत.
<laughs> फोटो सांग मग मी काय म्हणतो माय, भूकच लागली का? फोटो काढा ना मग, ते कॅमेरा सांगेल आहे ना आपण, काढा फोटो.
बाळासोबत काढायचे आहेत ना. रश्मी मामी, छोटू कुठं गेली?
छोटू <laughs> अरे बापरे, ते मम्मी जवळ आहे ना आपल्या, जा आजी जवळ आहे.
अगं आत्या, तू श्रावणी दीदीला का नाही आणलं ग? मला बोर होत आहे ना, तू आणलं का नाही तिला?
<laughs> अगं बाई, तिचा ट्युशन होती, सुट्टी नव्हती ना तिला. आशा मी काय म्हणतो, हे पाय तुला एक मेन काम देतो मी, कोणताच पाहुणा उपाशी गेला नाही पाहिजे. हा, सगळेजण जेवून गेले पाहिजेत. हा, आणि जाता जाता प्रत्येक बाईच्या हातात ते पॅकिंग केलेलं आहे ती देजो माय रिटर्न गिफ्ट. रिटर्न गिफ्ट ना, आता तुम्ही आजकाल कार्यक्रम केले तर माय रिटर्न गिफ्ट देता, आम्ही साडी देत जाऊ बाई. व कोणताही कार्यक्रम असो, आपल्या घरी कोणती बाई आली तिच्या हाती साडी द्या, ही आमची पद्धत. आता तुम्ही माझी पॅक करून देता माय बाई काय काय ते तो भावजाईनं करेल आहे सगळं. हे तो भावजाई चालू माहित तो देरा जेठानीनं आणलं सगळं हे करून पॅकिंग करून. हा, तू फक्त द्यायची गॅरंटी आली. हा आहेस ना कार्यक्रम होईल का जायची घाई आहे? नाही हो काकू, एवढी धावपळ करत जाणार आहे का मी? मला माहित नाही का माझ्या सासूबाई किती बिझी आहेत तर. मग सासूची मदत करायसाठी थांबते ना.
मुक्कामी आहे मी, इकडनं आता गावला जाणार आहे. असं का, घरी जाता का? हां, तिकडे जाशील ना तो बाबाच्या भेटीले? हो तिकडे जाईन जाता जाता, पण पहिले घरी जातो. घरी जायला लागते, काही कामही आहे थोडंसं. श्रावणीच्या पप्पाले ते शेतीचं काहीतरी आहे काम, तर ते बाबाचे फोनच चालू होते, ये तू ये तू, यायची काही सोय पाहिजे होती, काही इथं काही होतं काम, तर म्हटलं मग चला मग. मग आता हा कार्यक्रम झाला की आम्ही घरी जाऊ. मग जाता जाता बाबाची भेट घेतली की चाललं. राणीला आणलं नाही ना, श्रावणीची कशी टेस्ट होती चालू, मग तिला आणलं की डिस्टर्बच होते, म्हणून तिला ठेवलं आपल्या काकाच्या घरी. मग आलो आम्ही, पण आम्ही उद्या संध्याकाळी निघणार आहे. उद्या चालला का आशाताई? हो हो मंदावहिनी, कारण उद्या हे श्रावणी नाही ना सोबत, म्हणून मग कसं पोरीले तिथं ठेवलं, पण आता येत कार्यक्रमही अर्जंट होता, घरी काम होतं काही, म्हटलं चला मग कामात काम आहेत, सगळंच कामं आटपतात. <laughs> तुम्ही हा वाटते थांबता का काही दिवस? नाही हो बाई, कसलं काय, आमच्या यांना सुट्टी कुठे आहे आणि राणीची शाळा आहे ना, थांबणं नाही होत. एक दोन दिवसासाठी कसं आलो. हो ते तर आहेच. काय म्हणतात सुनंदाताई, मुलं वगैरे मजेत? हो मजेत आहेत. तुमचं चांगलं आहे सगळं? पहा बरं, असं आलं कार्यक्रमानिमित्त भेटीगोटी होता समजायच्या. हा हो बरोबर आहे. मग काय तर कारणानिमित्त असे कार्यक्रम माहीत असतं, भेटी होत्यात. <laughs> रश्मी छान दिसून राहिल्या, मस्त दिसून राहिल्या. साडी पैठणी आहे गो? हो वहिनी, पैठणीच आहे. <laughs> दादा नाही दिसले मला. आलेत ना, <laughs> तिकडे असतील माणसं येत. रश्मी किती मेकअप केलं, साडी घातली बरोबर आहे, पण कानाला बांधा लागत होतं बाई. आ तसं थंडी आहे बाहेर, इकडे तशीच थंडी वाजते. स्वेटरही घातलं असं चाललं असतं, असं काही नसते. फोटोच्या वेळेस काढता येते एका परी फोटो काढताना, पण तसं मग कानाला बांधून ठेव, आ स्वेटरही घालून ठेवा. समदे थकले, तूच राहील ती आशा, तूच राहील ती फक्त सांगायची, नाही तर समदे थकले आम्ही. हे आज कार्यक्रम आहे म्हणूनच नाही, पहिल्या दिवसापासून या पोरीनं कानाले नाही बांधलं, स्वेटर नाही घातलं, गरम पाणी नाही पिली, काहीच नाही. ते फक्त तिला स्वयंपाक करून खाता येत नाही म्हणून, आणि तिला कुठे जाता नाही येऊन राहिलं म्हणून, नाही तर ते आता बाहेर जाऊन जेवून येते साजरं, ते असं फेक्क डिक्क खातही नाही, पण तिचं बस नाही चालून राहिला तर ती म्हणून सांग. चला चला या इकडे, बसायला गोष्टी आहे, इकडे या. <laughs> राणी ये इकडे या. पान कस चालली गेली, तिला वाटलं आता आई बोलते अजून. <laughs> चला चला तिकडे कार्यक्रम सुरू होते आता. बाळाला पाण्यात घालून घेऊ आणि मग पुढचं होतेच आहे, आहे की नाही? हो मग काय तर.
सांगा सांगा, माझे नाव काय? माझे नाव राधा. आजीनच सांगलं बाय पहिले, बाकी कोणी सांगू की ना सांगू, मै राधाच होय हे. आता मोठी आई सांगते. सांगा मोठी आई, माझे नाव रसिका. माझे नाव आहे रसिका. सांगा आत्या, नाव सांगा माझं. माझे नाव काय? गौरी. माझे नाव गौरी. अमाय बाई, लायना आत्यानं गौरी नाव ठेवलं बा. <laughs> अहो माय, इकडच्या आजीला ते विचारा. नानी नाव सांग ना माय. हा <laughs> नाव सांगा जी इनबाई, नातीचं नाव सांगा ना काही. हा आता सांगा ना माय, तुम्ही सांगा साजरे साजरे नाव. <laughs> पाहुणे सांगितलं शी. ए सुनंदाबाई सांगा ना तुम्ही. आता तिच्या मोठ्या आईनं सांगितलं, लायना आत्यानं सांगितलं, आजीनं सांगितलं, हा तुम्ही सांगा. <laughs> नाही नाही सांगा तुम्ही. आता आम्ही आत्या मिळून एक सांगितलं ना, आता तुम्ही सांगा. बरं पप्पा सांगतात की नाही? अहो पप्पा सांगा की माझं नाव काय?
तुम्ही किती नावं ठेवा आणि काही म्हणा, हे तर राहील माई छकुलीच. माझी छकुली, पप्पानं नाव ठेवलं छकुली.
हा, मम्मी आणि पप्पांची छकुली. अरे मामीला विचारा ना कोणी, नाव मामीनं ठरवलेलं आहे ना. मामी सांगा नाव एकुलत्या एका भाचीचं.
<laughs> हो सांगणार ना मी, पण आता नाही, पाळण्यात घालताना. मस्त नाव ठरवलंय मी. चला आता आपण पाळण्यात टाकू ना बाळाला.
आता आपण अति सांगितले आणि ते का त्या बाईला का अति सांगता येत नाही का? माय बाई, मामीचं नाव स्पेशल हाय वाटते. सुनंदाताई बघितलं का? आपण सर्वांनी आपले मनातले नाव इथे सांगितले ना. रश्मीची भावजाई बघितली का? रश्मी सारखीच आहे, तेडेल मेरी सुनो आणि मेरे पीछे पीछे चलो. तर ती चला म्हणते. आता इथं सांगितले तर काय होते? आपण इथं सांगितले ना. आपण किती नावं सांगितले, शेवटी म्हणायचं ते त्यांचे ते म्हणतीलच. त्यांना जे नाव ठेवायचं आहे ते रवीन रश्मी ठरवूनच ठेवतील. मग आपण सांगितलं तर काय वाया चाललं? इथे नाही तिथे चला बापा. जाऊ दे ना मंदा, असं थोडी असते काय. छान हसी मजाक असते. ठेवत ना मग पाळण्यात टाकताना ठेवतील ते नाव, त्यात काय आहे? वेगवेगळ्या फोटोशूटसाठी करून राहिले ते रश्मी रवी. तुला तर माहित आहे त्याले फोटोचा किती आवड आहे रश्मीले, तर मग करू दे ना, करतात हौशीनं. आता इथे नाव सांगणं काय आणि तिथे नाव सांगणं काय, काय एकच आहे. तू पण उगाच. तू तर असं का ग, कुठल्याही कार्यक्रमात ही एकच साडी घालून येते? तुला एकच साडी आहे का? हीच साडी होती मागे तुझ्या रश्मीच्या सांजेच्या वेळेस हीच साडी घालून आली होती. एकच साडी आहे का तुला?
अगं छान आहे ही साडी, मला आवडते म्हणून घातली. आणि एवढं कोणाच्या लक्षात राहते ग? कोणाच्या म्हणजे माझ्या? बघ ना, माझ्या लक्षात नाही राहिलं का? मी आल्या आल्या, तू आल्या आल्या माझं म्हणजे तू साडी घातली ना आज, तेव्हाच माझा माथा ठणकला. म्हटलं बाई काय करावं हिचं, तू घरी तरी मला सांगायला पाहिजे होतं. माझ्याजवळ होती ना आणखी छान साड्या आणलेल्या आहेत मी, त्यातली एखादी तू घातली असती. हा, हीच साडी घालून आता कुठं पण कोणाच्या लक्षात नाही राहत. बघ माझ्या लक्षात नाही आलं का की तू हे साडी घातली होती म्हणून रश्मीच्या सांजीला? जाऊ दे ना हो, तू तर कोणत्याही गोष्टीत कायच करावं लागते. आता काय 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 आपल्या लेकराचं बारसं आहे का की सगळ्याचा फोकस आपल्यावरच राहणार आहे काही पण? <laughs> चल जाऊ दे, वेळ आहे यांना अजून. मी चालली इकडे, काहीतरी खाऊन घेते, मला भूक लागली. अगं थांब ना मंदा, आता बाळाला पाळण्यात घालायचंय ना. काय ग चांगलं वाटते का? अजून कोणीच खाणं सुरू नाही केलं. आता लहान लहान लेकरं खाऊन राहिले, त्यांच्यात जाऊन खाते का? कसं वाटते? बाई समजा जणी आहे, बाईची मामी नाही आहे, मामीला आवाज दे ना.
आले आले. <laughs> मामी का नसणार, मामी आहेच की. हो ना छकुली?
आता बस करा अलग अलग नाव घेणं. आज तर आता तिचं नावच ठरते ना. हा? कोणी मुनी म्हणते, कोणी चोनू म्हणते, कोणी छकुली म्हणते, कोणी चिमू म्हणते. Bye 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 bye.
हो, आज आमच्या भाचीबाईचं नाव ठरणार. तिला पण किती आनंद आहे बघा ना.
<laughs> वहिनी तुम्हीच ठेवा तुमच्या आवडीचं नाव माझ्या मुलीचं, मला आवडेल.
मी <laughs> रश्मी, तुम्ही आणि दादांनी काही ठरवलं असेल ना, <laughs> ते सांगा ना. किंवा मग सासूबाईंनी, मोहिनीताई तुम्ही काय ठरवलं?
आम्ही सर्वांनी हेच ठरवलं की आता आज बाळाचं नाव तिची एकुलती एक लाडकी मामीच ठेवणार. <laughs> ठेवा मग आता. सांग व पद्मा, सांग तू म्हणस ना त्या रोजी साजरा आहे ते नाव, सांग.
हा <laughs> हो आई, रश्मी आणि रवी, रश्मी आणि रवीच्या मुलीचं नाव रावी.
<laughs> वहिनी हे तेच आहे ना, त्या दिवशी कोणत्या तरी ताईनं कमेंट मध्ये सांगितलं होतं ना?
आ हो, पण ना ते नावच समजत नाही, कारण ते सगळं आता याच्यात येते की जीमेलमध्ये येतात ना तुमचे नावं, तर नावं काही वाचता येत नाहीत. पण तुमच्या मनापासून आभार, खूप छान नाव सुचवलं. तसं खूप जणांनी आम्हाला छान छान नावं सुचवलेले आहेत, त्यातलं आम्ही एक निवडलं. बाकी त्यांनी राग मानू नका, तुम्ही तुमच्या आवडीचं नाव आमच्या चिमूचं ठेवू शकता.
हो माय बाई, मी तर बाई राधाच म्हणीन. मग माई सोपी साप राधा बरोबर आहे व. तिच्या आबाजीने सांगितलं राधाच नाव ठेवतो पोरीचं.
बघा <laughs> आजीचं नाव वेगळं, मामीचं वेगळं, तुम्ही पण ठेवू शकता.
आणि तिच्या आईने तिचं नाव ठेवलेलं आहे चिऊ. ही माझी चिऊच आहे. कुर्र काय चिऊ?
<laughs> चिऊ रश्मीने ठेवलं, मम्मीने ठेवलं बाळाचं नाव चिऊ.
अहो, शांत कुठे गेली हो? का हो, मोहिनी मावशी नाही दिसून राहिली. अमाय, काय करून राहिली तिथं ते? कोणतरी कोणा संग तरी बोलून राहिले, सांग काय करा. ये इकडे ये ना म्हणा. हा आली व, काय नाही. अहो म्हटलं सुलक्षणा, ते त्या याच्या पाहुणे येलात बोलतो तेच सांगा. अहो माय बाई, इन बाई, सगळे संग बोलला जाते. पहिले ना तिचं नावाचं पाळणा गिळला म्हणा ना. हा रश्मी तर म्हणते बाई, मावशीला लय चांगले चांगले गाणे येतात म्हणा. मग मामीले म्हणायला लाव ना, म्हण ना मामी. हा
<laughs> मला नाही देत बापा, तुम्हीच म्हणा, मला थोडी येतात <laughs> गाणं वगैरे नाही येत म्हणता मला. म्हणा शांता मावशी तुम्हीच.
आमच्या बाळाच्या बारशाला आले पाहुणे कोण कोण, आले पाहुणे कोण कोण, ऐका सारे गुणीजन. हो आमच्या बाळाच्या बारशाला आले पाहुणे कोण कोण, आले पाहुणे कोण कोण, ऐका सारे हो गुणीजन.
अन दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी जुबाळा जुरे झू. आई बापाला आनंद झाला बारशाचा बाई थाट यो केला. अन आत्या बाईला लवकर बला जुबाळा जुरे झू. आत्या बाईला लवकर बला जुबाळा जुरे झू. आत्या बाईला लय मोठा मानन फुलाचे गजरे ग लाविले छान. बाईला लवकर बला जुबाळा जुरे झू. आत्या बाईला लय मोठा मानन फुलाचे गजरे ग लाविले छान. आत्या बाईला लय मोठा मानन वेणीला गजरे लाविले छान. आणि तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळा झुरे झू. तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळा झुरे झू. बाई निरूप द्याला ग मावशीला बाई निरूप द्याला. आणि बाळाच्या बारशाला लवकर चला झुबाळा झुरे झू. बाळाच्या बारशाला लवकर चला झुबाळा झुरे झू. मावशीला ग आनंद लईन, मावशीला ग आनंद लई. ती सोनर दादाला करी ती गाई, ती सोनर दादाला करी ती गाई. आणि हौशी चले न द्या आता काही झुबाळा झुरे झू. हौशी चले न द्या आता काही झुबाळा झुरे झू. सोनार दादाला भूषण आलं न सोन्याचं लाकीट हातात दिलं.
सोनार दादाला भूषण आलं ग, सोन्याचं लाकीट हातात दिलं. आणि पैसे भरा आधी मग करा मोल, झुबाळा झुरे झू. पैसे भरा आधी मग करा मोल, झुबाळा झुरे झू. लाकीट घेऊन ग मावशी आली बाई, लाकीट घेऊन ग मावशी आली. बारशाची इथं तयारी झाली, बारशाची इथं तयारी केली. पण आत्याबाई मनात बारीक झाली, झुबाळा झुरे झू. आत्याबाई मनात बारीक झाली, झुबाळा झुरे झू. आत्या म्हणी मी परत जाते ना, आत्या म्हणी मी परत जाते. सोनार दादाला आदर देते न, सोनार दादाला आदर देते. आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते, झुबाळा झुरे झू. आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते, झुबाळा झुरे झू.
आधीच आलोय आम्ही बाळासाठी अंगठ्या घेऊन. आत्या काही कमी नाही आहेत बाळाच्या.
आत्या म्हणी मी कशात कमी, आत्या म्हणी मी कशात कमी. आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी, झुबाळा झुरे झू. दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी, झुबाळा झुरे झू.
<laughs> काय मावशी?
मग पाहत नाहीस का आत्याच्या तोंडा इकडे तू?
दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी, झुबाळा झुरे झू. मामी म्हणी मी उगच आले न मामाच्या कानात हळूस बोले. इथं सोन्याचे दागिने साऱ्यांना केले, झुबाळा झुरे झू. सवासनीचा जमला बाई मेळन, पाळण्यात टाकील तान ग बाळ. सवासनीचा जमला बाई मेळन, पाळण्यात टाकील तान ग बाळ. तान्या बाळाला लोटूबाजीच आनंदल मन ग, आजूबाजीच आनंदल मन. अन काकू वाटी ती साखर पान ग, काकू वाटी ती साखर पान. आणि वेणीला गजरे लाविले छान, झुबाळा झुरे झू. गजरे गुफाया गईन बाई आली, गजरे गुफाया माझी बाई आली. आणि पाळण्याची म्या जोडणी केली, झुबाळा झुरे झू. पाळण्याची म्या जोडणी केली, झुबाळा झुरे झू.